जागतिक पर्यावरण दिन आणि हरित नांदेड अभियाना अंतर्गत महापालिकेने शहरात पंचवीस हजार झाडे लावण्याचा निर्धार केला आहे शुक्रवारी संत बाबा बलविंदर सिंगजी आणि महापालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफुडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून हरित नांदेड अभियानाची सुरुवात करण्यात आली वृक्ष मित्र फाउंडेशन रोटरी क्लब गोदावरी नदी संसद इंडियन मेडिकल असोसिएशन यासह पंचवीस संघटनांनी देखील या अभियानात सह देखी सहभाग घेतला आहे शुक्रवारी व्ही आय पी रोडवर अत्याधुनिक ट्री गार्डसह एकशे वीस वृक्षांची लागवड करण्यात आली यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम सहाय्यक आयुक्त संजय जाधव रावण सोनसाडे उदान अधीक्षक मिर्झा बेग वृक्ष मित्र फाउंडेशनचे संतोष मुगटकर यांच्यासह महापालिकेचे पदाधिकारी आणि वृक्षप्रेमी उपस्थित होते हरित नांदेड करण्याच्या ना दृष्टिकोनातून महापालिका आणि वृक्षमित्र फाउंडेशन व पर्यावरणप्रेमी यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर्षीच्या पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण वृक्षासगोपन हे करून शहरामध्ये नवीन पंचवीस हजार झाडं लावायचे हे आमचं नियोजन आहे त्यासाठी आज जे नवीन प्रकारचे गार्ड आलेले आहेत देशी वनस्पती आलेले आहेत त्याचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे या गार्डमध्ये पंधरा लिटर पाणी स्वतः त्या प ट्री गार्डमधून झाडाला उपलब्ध होत आहे त्यामुळं त्याचं जगण्याचं प्रमाण वाढणार आहे या पद्धतीचं नागरिकांनी स्वेच्छेने लोकवर्गणीतून आपल्याला पाचशे ट्री गार्ड उपलब्ध करून दिलेले आहेत आणि अशाच पद्धतीने प नागरिकही या बाबीसाठी प स्वतःने पुढाकाराने पुढं येत आहेत यासाठी महापालिका सर्व नागरिकांनी आवाहन करत आहे की आपण नव्याने सुंदर माझी ओपन स्पेस अशा पद्धतीचं एक स्पर्धा आयोजित करणार आहोत त्यामुळे आपल्या भागातील ओपन स्पेसमध्ये आपल्या स्वखर्चाने लोकवर्ग नेतून जर आपण अशा पद्धतीचं वृक्षारोपण आणि वृक्ष संगोपन करत असाल तर महापालिकाही त्याला प्रेरणात्मक प्रो प्रोत्साहनात्मक काही बक्षीस देणार आहे त्याची लवकरच घोषणा करण्यात येणार आहे तर महापालिकेचं यावर्षीचं जे पंचवीस हजार झाडं लावण्याचं आणि संगोपन करण्याचं नियोजन आहे त्यामध्ये आपला सक्रिय सहभाग राहील अशी मी अपेक्षा करतो आणि यासाठी नागरिकही सकारात्मक प्रतिसाद देत आहेत त्या अपेक्षेसह आपल्या सर्वांचा आभार मानतो वृक्षमित्र फाउंडेशन अंतर्गत गेल्या सहा वर्षापासून नांदेड शहरामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आहोत निस्वार्थपणे आमचं काम चालू आहे यावर्षी आदरणीय डॉक्टर डोयफुडे सरांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेसोबत गुरुद्वारा लंगर साहेबसोबत आणि इतर पंचवीस सामाजिक संघटना सर्वजण मिळून आम्ही हरित नांदेड अभियान हे अभियान राबवत आहोत याचा मुख्य उद्देश असा आहे की शहरातलं वाढतं तापमान कमी झालं पाहिजे नांदेड शहराचं तापमान हे सत्तेचाळीस शेहेचाळीस डिग्री सेंटीग्रेड झालं होतं आपण देशामध्ये एक दिवस पहिले होतो ही लाज आपल्याला आता वाटायची वेळ झालेली आहे प्रत्येक नागरिकांनी जागरूक झालेलं पाहिजे आणि आपल्याला ह्यासाठी एक छोटंसं काम करायचं आहे फक्त झाड लागवायचं लावायचं आहे आणि झाड जगवायचं आहे झाडं आपल्याला नगरपालिका उपलब्ध करून देत आहे पंचवीस हजार झाडं आणि त्याच्यासाठी खड्डे हे महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात येत आहे ना आणि आपण नागरिकांतर्फे ट्रीगार्ड घेत आहोत आज तुम्ही बघत असाल रक्षक ट्रीगार्ड ज्याच्यामध्ये पंधरा लिटर पाण्याचं स्टोरेज होतं हे आपण ट्रीगार्ड नवीन असं आपण वापरत आहोत ज्यामुळे झाडं जगण्याची शंभर टक्के आम्ही झालेली आहे आणि त्याअंतर्गतच नागरिकांनी आत्तापर्यंत आम्हाला जवळपास पाचशे ट्रीगार्ड एक हजार त्याची किंमत आहे असे पाचशे ट्रीगार्ड नागरिकांनी आम्हाला दिलेले आहेत आणि अजूनही नागरिक आम्हाला मदत करत आहेत आणि याच कार्याचं एक मोठं व्यापक स्वरूप फक्त नांदेड शहरापुरतं मर्यादित न राहता फक्त महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये नांदेड शहराचं एक उदाहरण झालं पाहिजे अशा पद्धतीने नियोजन झालेलं आहे आज आयुक्त साहेबांनी त्याचं श्वासोद आम्हाला त्याचं आम्ही पण दिलेले आहे आणि आम्ही सर्व नागरिकांना नांदेड शहरातल्या विनंतीपूर्वक आवाहन करतो की आपण सर्वांनी या अभियानामध्ये सहभागी व्हायचा आहे आपल्या ओपन स्पेस आपल्या कॉलनी कुठेही आम्हाला बोलवा आम्ही निस्वार्थपणे झाडं लावण्यासाठी तयार आहोत आपल्या सर्वांना विनंती आहे येणाऱ्या पिढीसाठी आपल्या स्वतःसाठी स्वतःच्या आरोग्यासाठी ही झाडं लावायची आहेत धन्यवाद